सर्वप्रथम ग्रामपंचायत सदस्य, त्यानंतर गावचे सरपंच, त्यानंतर जिल्हा परिषद सदस्य, त्यानंतर आरोग्य सभापती आणि त्यानंतर दर्यापूर मतदारसंघाचे आमदार बळवंतराव वानखडे आज आता थेट महाविकास आघाडीच्या तर्फे लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. मित्रांनो नमस्कार, मी सूरज देशमुख आणि तुम्ही पाहता सह्याद्री माझा न्यूज. आज आपण लेहेगावमध्ये आलेलो आणि लेहेगाववासियांचे बळवंतरावविषयी काय प्रतिक्रिया ते आज आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करू. जो सह्याद्री व वऱ्हाड माझा न्यूजने माझा जिल्हा माझा खासदार हा जो प्रोग्राम आपण आयोजित केलेला आपल्या चॅनलच्या माध्यमातून, त्या संदर्भात आज आपण दर्यापूर तालुक्यातील लेहेगावमध्ये आलेलो होतो. तर लेहेगाववासियांच्या काय प्रतिक्रिया लोकसभेच्या संदर्भात ते आज आपण जाणून घेऊ.
आमच्या गावातून बळवंता भाऊ खासदार झाले पाहिजे हे आमची इच्छा आहे. मनाभावापासून मी कुराळे मिस्त्री बोलतो. आमच्या गावाचा माणूस सोडून आम्ही कोणाला मतदान करणार नाही, किती आमच्या बळी पडू दे. आम्हाला आमच्या गावाचा बळवंत भाऊ वानखडे पाहिजे, फक्त दुसरं कोण नाही पाहिजे. पटलं काय? एवढा मोठा आम्ही तळा काढून त्याला मोठं करून आलो, कशासाठी करून आलो? आमच्या गावाचा विकास होऊन राहिला. आज आमदार झाल्यामुळे आमच्या घरापर्यंत गल्ली गोळात रोड झाले, रोड होऊन राहिले आमच्या गावात. आम्ही बळवंतभाऊशिवाय मतदान कोणा करणार नाही आणि आमच्या गावात दुसरीकडे येऊ नाही.
काय वाटते एकंदरीत चित्र?
एकंदरीत चित्र तर बा बळवंत भाऊ वानखडे बरे आहेत बाकी, कारण की दुसरे त्याच्याशिवाय माणसं पटतच नाही आम्हाला. त्याच्याच पार्टीचे माणसं आहो ना आम्ही. हो, तर आम्हाला बळवंत भाऊच पाहिजेत, बाकी अवांतर कोणी चालतच नाही.
आज आपण जे विद्यमान आमदार आहेत आणि लोकसभेचे अधिकृत उमेदवार आहे बळवंतराव वानखडे, त्यांच्या जन्मभूमीत आपण आलेलो आहोत लेहेगावमध्ये. काही ह्या गावाच्या नागरिकांच्या आपण काही प्रतिक्रिया घेत आहोत. काय दादा, काय नाव आहे?
काय आपल्याला काही समजतही नाही, आपण त्याच्यात नाहीच ना. नाही समजत.
काय दादा नाव काय?
सुभाष डोंगरजी.
काय वाटते चित्र?
तर आता सध्या तर काँग्रेसचंच आहे माहोल, बळवंत वानखडेंचं.
साधारण गावाची लोकसंख्या किती आहे?
3000.
काय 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 वाटते चित्र लोकसभेचं?
हे आमदार ते जे आता गुढी बोलला ते सर्व आमचं फिटच काम आहे आमच्या गावचं. बाकी काही कोणाचं कुकडं नाही का हे होत.
एकीकडे नवनीत राणा आहेत, दुसरीकडे बळवंतराव आहेत, तिसरीकडे दिनेश बुब आहेत.
ते असं कोणी आहे पण आमच्या गावाला म्हणजे कामी चालवतो, बाकी दुसरं कोण नाही. होले होणार नाही करू काही मतलबच नाही.
काय काका, काय वाटते चित्र लोकसभेचं?
बरं ठीक आहे, आपल्याला बळवंतरावच पाहिजे ना.
एकीकडे नवनीत राणा आहेत, दिनेश बुब आहेत.
ते असत ना कोणी, आपल्या काय करणार, आमच्या गावचा माणूस आहे, घरचंही आहे, मग घरच्याच माणसाला द्यावं लागेल ना.
एकंदरीत बळवंतराव वानखडेची राजकीय कारकिर्दी कशी होती?
चांगली होती, लहानपणापासून लहान चांगली आहे, प्रेमसंबंध चांगले आहे, चलत्या बोलत्या माणसाशी बोलते, दुःखासुखात धावते, मरण असो कसे तो आल्याशिवाय राहत नाही. बाकीचे 12-5 वर्ष येतही नाहीत लोक, पाहतही नाहीत.
आता विद्यमान खासदार होते नवनीत राणा, कधीतरी गावात येऊन पाहिलेलं आहे का?
नाही, मी त्याला पाहिलंही नाही अजून, कोणचा राणा होय की कोण होय, तर बाई होय की माणूस होय, तर ही नाही पाहिलं.
काय वाटतं काका चित्र?
बळवंत वानखडे. खासदार बळवंत वानखडे पाहिजे आम्हाला.
आज आपण लेहेगाव गावामध्ये काही जनतेच्या काही आपण प्रतिक्रिया घेत आहोत.
बिडीले पैसे पाहिजे.
चला दुसऱ्या चौकात.
काही काही महिला वर्ग आहे, काय वाटू शकते? काय काकू, काय वाटते एकंदरीत चित्र?
करते आता काय सांगू सांगू आम्हाला आमदारच पाहिजे आमच्या गावचा.
आमदार तर पाहिजेत, पण ते आता लोकसभेत जाणार आहे.
हां, तर खासदार.
खासदार पाहिजे.
हो हो हो, खासदार म्हणजे कामच तसे आहेत बाबू. बाबू <clears throat> त्याचे खासदार त्याचे काम असे आहेत, ती जे कोणी दवाखान्यात गेलं की पुढचं ताट लोटतात तरी त्याची सोय करतात, झोपेतून उठतात ते तरी ते दवाखान्यात जातात, त्याची सोय करतात. हां, अखीन काय करायला पाहिजे? करतातच ना ते, करूनच राहिलेत ना ते. आम्हाला तेच पाहिजेत, तेच खासदार पाहिजे आम्हाला. हो.
अजून काही महिला वर्ग आहे. काय काकू, काय सांगू शकता, काय वाटते चित्र एकंदरीत? एकीकडे नवनीत राणा आहे, दुसरीकडे बळवंतराव आहे, दिनेश बुब आहेत, आनंदराज आंबेडकर आहेत.
बळवंत आप्पाजी गावातले अध्यक्ष आहात ते, तेच पाहिजेत आम्हाला, सगळं करू शकतात ते बस.
काय काकू?
आम्हाला बळवंत वानखडेच पाहिजे. ते आमचं सगळंच काम करू शकतात आणि पुऱ्या गावाची सोय तेच करू शकतात, दुसरं कोणीच करत नाही एवढं. त्यानं सगळं केलं, एवढं केलं आमदारानं की लय केलं आमच्यासाठी. आणि हे आताही करू शकतात आमचे आमदार, पुढे हेच करतील आणि हेच कामं करतील आमचे चांगले, दुसरं कोणीच करू शकत नाही.
आज जो सह्याद्री माझा न्यूजने, जो सह्याद्री माझा व VARHAD MAZA NEWSने जो प्रोग्राम आपण आयोजित केलेला होता, त्या संदर्भात आज आपण काही लेहेगाववासियांच्या लोकसभेच्या संदर्भात काही प्रतिक्रिया आपण पाहत आहोत. आपण लेहेगावमध्ये काही तरुण वर्ग आहे, आपण त्या तरुण वर्गाला विचारून पाहू नेमकं त्यांच्या मनातला खासदार कोण आहे. दादा, काय वाटतं एकंदरीत जर लोकसभेचं जर चित्र पाहिलं तर काय वाटतं एकंदरीत चित्र?
चित्र सध्या म्हणजे चांगलंच झालेलं आहे. तर सध्या खासदार म्हणून तर सध्या म्हणजे आपल्याला आपल्या जिल्ह्यासाठी शांत आणि संयमी जो व्यक्तिमत्व आहे ते आहे बळवंत भाऊचं. तर आपल्यासाठी बळवंत भाऊ योग्य राहणार आहे.
आता गाव बळवंत भाऊचं आहे म्हणून नाव बळवंत भाऊ घेऊन राहिले का?
नाही नाही, असं काही नाही आहे. कारण की जर आजपर्यंत जे काही खासदार झाले आतापर्यंत, तर त्याच्या विकास कामाबद्दल म्हणा किंवा स्वभावाबद्दल म्हणा किंवा ग्राउंड लेवलवर ते बाकीचे आतापर्यंत जे आलेले आहेत ते फिरलेले नाही आहेत. हे भाऊ कसे आहेत, प्रत्येक गावोगावी जाऊन त्याच्यानंतर प्रत्येकाच्या समस्या जाणून त्याचे कामं म्हणजे कसं आहे, कामं कुठं कमी झाले असतील, कुठं जास्त झाले असतील, हा भाग चालूच राहते. पण भाऊचं कसं आहे, प्रत्येकाच्या संपर्कात राहून काम केलेले आहेत भाऊनं.
अजून काही युवा वर्ग आहे, काय सांगू शकतो?
तेच उद्या
काय सांगू शकतो?
या खासदारकीला आम्हाला सामान्य माणूस पाहिजे. सामान्य माणूस म्हणजे खासदार पाहिजे होता. त्याकरिता योग्य उमेदवार म्हणजे बळवंत वानखडे आम्हाला भेटलेले आहे आणि ते निवडून पण येणार आहेत. आणि त्यांची विकास कामे चांगली आहेत. सगळ्या गावाचं असं नाही की आपल्या गावचा बा खासदार आहे, आपल्या गावाचा आमदार आहे म्हणून निवडून आला पाहिजे, माणूस आहे आपल्या गावाचा म्हणून निवडून आला पाहिजे, असं काहीच नाही आहे. आम्हाला सामान्य माणूस असा सामान्य खासदार पाहिजे होता आणि त्याकरिता योग्य उमेदवारी बळवंत वानखडेच आहे. हे खासदारकीला निवडून येणार आहेत.
काय वाटते दादा?
मी नाही बोलत.
काय वाटते?
काय वाटते म्हणजे आजपर्यंत गावचे आमदार होते पण काहीच हे प्रगती काहीच नाही. लेगावची प्रगती काहीच नाही. आज गावचे रोड पहा तुम्ही, काहीच नाही. आणि खासदारकीसाठी काय म्हणता?
तरी कोण मग इच्छुक खासदार कोण राहील? एका इकडे नवनीत राणा आहेत, बळवंतराव वानखडे, दिनेश बुबा आणि आनंदराज आंबेडकर आहेत.
जो जास्त चांगले कामं करन तो आले पाहिजे, पण गावची प्रगती काहीच नाही. आमदाराचं गाव आहे, रोड पाहून घेतला तुम्ही, तुम्ही आले स्वतः, काय प्रगती आहे तुम्ही पाहिली काय? तुम्ही बघितली असं काय आहे प्रगती? काहीच नाही. गावचे आमदार आहेत पण प्रगती काहीच नाही, तुम्ही पाहू शकता.
आणखी काही नागरिक आहे आपल्यासोबत, काय वाटते एकंदरीत चित्र काय वाटते?
इथं काय आता नवनीत राणा आली पाहिजे. आपलं तेच मत आहे, भाजप. आपल्याला दुसरं कोणताच पक्ष नाही, भाजप, विषय संपला.
आता नवनीतताई राणा जेव्हा खासदार होते तर कधीतरी गावाला चक्कर मारलेला आहे का?
बापा आताच झाले, एखादा रोड टाकून दिला त्यानं आताच. कामं चालू झालं. नवनीत राणा त्याचे लय कामं, दोघंही नवरा बायकोचे लय कामात त्याची पुऱ्या जिल्ह्यातच. बाकी काय.
अनेक असे काही युवा वर्ग होत आपल्यासोबत, लेहेगावचा युवा वर्ग होता, आपण त्यांच्यासोबत काही चर्चा करून पाहिलेली आहे. कोणाचं मत बळवंतराव वानखडे आलं, कोणाचं मत नवनीत राणा आलेलं आहे. आज गेल्या दिवसभरातून आपण लेहेगाव या ग्रामपंचायतचा लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात आपण आढावा घेत आहे. खरोखर लेहेगाववासियांना त्यांच्या मनातला खासदार कोण हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आपल्या सह्याद्री माझा व वऱ्हाड माझा न्यूजच्या मार्फत आपण करत आहोत. आणखी काही जनता आपल्यासोबत आहे, आपण त्यांची काय प्रतिक्रिया आपण ते पण पाहू. महिला वर्ग आपल्यासोबत आहे. काय ताई, काय वाटते, कोण व्हावा खासदार आपल्या अमरावती जिल्ह्याचा?
आपल्या अमरावती जिल्ह्याचा खासदार तर बळवंतभाऊ वानखडेशिवाय तर कोणी दिसत नाही आहे. आणि तसं जर पाहिलं तर दिनेश बूब पण आहे, कारण ते बच्चू कडू यांच्या वतीनं राहिलेले आहे. आणि आपल्या इथं जे आहे ते शेतकऱ्याविषयी जे म्हणजे प्रश्न मांडू शकतात की ते आपले बळवंतभाऊ वानखडे आणि दिनेश बूब मांडू शकतात.
आता तुम्हाला एकच खासदार निवडावा लागेल, तुम्हाला दिनेश बूब आणि बळवंत भाऊ हा पर्याय नाही, तुम्ही कोणाला वोटिंग करणार?
बळवंतभाऊ वानखडे.
बळवंत भाऊ वानखडेच का?
कारण हा माणूस शून्यातून गेलेला आहे आणि सामान्य घरातून आहे, म्हणजे प्रत्येक माणसाला समजून घेणारा माणूस आहे. म्हणजे साधारण असो, श्रीमंत असो, गरिबातून गेलेला माणूस असो, त्यांच्याजवळून जर एखादा व्यक्ती गेला त्याला नमस्कार करणं येते, माणुसकी असलेला माणूस आहे, त्याच्यामुळे तो योग्य वाटते आहे.
खरोखर बळवंतराव यांची जर राजकीय कारकीर्द जर पाहिली, ग्रामपंचायत सदस्य, त्यानंतर सरपंच, त्यानंतर जिल्हा परिषद, त्यानंतर आरोग्य सभापती, त्यानंतर आमदारकी आणि त्यानंतर महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार खासदारकीसाठी एक मोठं राजकीय वलय आणि राजकीय कारकीर्द बळवंतराव यांनी गाजवलेली आहे. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. महाविकास आघाडीतर्फे बळवंतराव वानखडे आहे, BJPकडून नवनीत राणा आहेत, प्रहारमधून दिनेश बुबा आहे, आनंदराज आंबेडकर आहेत. काय वाटतं कोण योग्य उमेदवार राहील आपल्या जिल्ह्याचा?
सध्या तरी नवनीत राणाच योग्य राहतील.
गाव बळवंत भाऊचा आणि नवनीत राणाची आवड.
कसं आहे, विकासात्मक कामं जो करेल तो योग्य उमेदवार राहील. जो माणूस गावाचाच विकास नाही करू शकला तर तालुक्याचा नाही करू शकला, जिल्ह्याचा कुठून करेल?
काय काय कामं खासदारांनी केलेले आपल्या गावामध्ये?
आमच्या गावात सर्वात महत्त्वाचं तर <clears throat> शहीद देवरावजी म्हात्रे हे शहीद होऊन कमीत कमी 30 ते 40 वर्ष झाले, <clears throat> पण त्यांचं स्मारक म्हणून किंवा गेट म्हणून काहीच दिलं नाही. पण आम्ही एकच वेळ ताईजवळ गेलो, त्यांनी लगेच आम्हाला शहीद देवरावजी म्हात्रे यांचं स्मारक स्मृतिद्वारचा निधी दिला. त्याच्यानंतर 10 लाख रुपयाचा रोड दिला आणि त्याच्यासोबतच 6.5 कोटी रुपयाचा पूल प्लस बंधारा, म्हणजे जो शेतकऱ्यांचा सर्वात मोठा प्रश्न होता तो ताईंनी सोडवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे सोडवण्याचा प्रयत्न सोडलाच तो, म्हणजे एकूण 11.5 कोटी रुपयाचा निधी या लेगावातच दिला आणि त्याच्यासोबत पेटी ते लेहेगाव हा रस्ता पण सँक्शन केलेला आहे.
जे लोकसभा सह्याद्री माझा व VARHAD MAZA NEWSने जो माझा जिल्हा माझा खासदार जो आपण प्रोग्राम आपण राबवलेला आहे, त्या संदर्भात आपण लेगावमध्ये होतो. काही युवक वर्ग आपल्यासोबत आहे. काय वाटते एकंदरीत चित्र काय दिसते?
तसं तर BJPचे जे धोरण आहे शेतकऱ्याविरोधात ते एकदम चुकीचं आहे. आणि दुसरी गोष्ट, जे त्यांना जे निवडून दिलं होतं, जो भ्रष्टाचार मुक्त करणार होते, त्यांनी जे असं आश्वासन दिलं होतं त्यात ते कुठंतरी कमी पडत आहेत. म्हणजे जे विरोधी पक्षने ते जे होते, जे भ्रष्टाचारी होते, त्यांनी त्यांना त्यांच्या पक्षात घेतलं, परंतु जर एकंदरीत जर पाहिलं आपण तर आपलं जे आधी जे पर कॅपिटा इन्कम होतं ते फक्त 48,000 रुपये पर व्यक्ती, म्हणजे एक कॅन्डिडेटला फक्त 48,000 रुपयेच इन्कम होतं. आता आपण पाहतो की ते इन्कम जवळपास 1.75 लाख रुपयापर्यंत पर कॅन्डिडेट असं वाढलेलं आहे. तर फक्त 10 वर्षात जर एवढं जर इन्कम वाढू शकते तर येणाऱ्या जर आपण जर पुढची जर टर्म जर त्यांना जर दिली तर आणखी ही ग्रोथ वाढू शकते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मतदान हे BJPच्या उमेदवारालाच करा. आणि मेन म्हणजे आपल्या गावचे जे
शेतकरीच्या विरोधात BJP आहे म्हणतात आणि डबल तुम्ही ते मतदान BJPच्या उमेदवारालाच करा म्हणता.
तर सर्व गोष्टी ह्या जे MSP जे आहे ते आहे की नाही, आधी A2 त्या ग्रेड असतात कधी, त्या A2 A3 A2 plus EL अशा ग्रेड असतात, त्या ग्रेडनुसार ते ठरवल्या जाते. आता जे शेतकरी जे मागत आहेत ते मागत आहेत तिसऱ्या ग्रेडवर मागत आहे MSP. त्यामुळे कसं होते, जर आपण जर त्या MSPवर जर दिलं तर इकडे जे आपले जर आज जर 7,000 8,000 जर भाव जर असला सोयाबीनला तर जे तेल आहे, खाद्यपदार्थ आहेत ते वाढणार आहे, त्यांचे भाव वाढणार आहेत. मग जर जर आजही जे मजूर वर्ग आहे ते एवढं झेपवू नाही शकत ना, त्यामुळे काही धोरणं आहे की नाही सर्व सरकार हे सर्वांना सॅटिस्फाय करू नाही शकत, त्यामुळे कोणाला कोणी नाराज.
एकंदरीत सरकार कोणाचं योग्य राहील, काँग्रेस की BJP?
BJPचंच योग्य राहील, काऊन की आज जे या EDच्या केसेस पडलेल्या आहे, ज्या पळून राहिल्या त्या कोणाच्या याच्यावर पळून राहिल्या, ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांच्यावरच पळून राहिल्या ना. यांनी जर केलाच नसता तर कायले पडल्या असत्या.
एकंदरीत शेतकरी वर्ग BJPवर नाराज दिसत आहे.
ते आता सर्वच गोष्टी सॅटिस्फाय करू नाही शकत कोणी. फक्त सरकारने ह्या ज्या आहेत ज्या आणखी काही शेतकऱ्यासाठी मदत करू शकते का हे पाहायला पाहिजे. म्हणजे कसं की जे एकंदरीत जे उत्पादन हे उत्पन्न आपलं वाढून राहिलं आणि जे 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 खताचे जे फर्टिलायझर आहेत आणि समजा रासायनिक खते आणखी कीटकनाशके याच्यावर जे त्यांनी जे मार्जिन वाढवलं आहे तो कमी करायला पाहिजे. बाकी जे सर्व काही आहे ते म्हणजे योग्य पद्धतीने चालू आहे.
काय तुला चित्र वाटतं, कोण तुला खासदार वाटते योग्य?
योग्य खासदार म्हणजे आमदार बळवंतभाऊ वानखडे. आणि ते म्हणजे तळागाळातला म्हणजे आपल्या जनतेची नाळ असलेला एक माणूस आहे तो. आणि त्यानंतर आपले त्यांचे कामं सांगतात आणि ते खासदार होणार हे मला 100% एक खात्री आहे.
आज गावाचा जो यूथ आहे हा यूथ पण बळवंतरावसोबत असल्याचं आपल्याला माहीत पडत आहे. माझा न्यूजने जो एक प्रोग्राम आपण राबवलेला होता, माझा जिल्हा माझा खासदार, त्या संदर्भात आपण गावखेडे नेते, राजकीय पुढारी व राजकीय कार्यकर्ते व सामान्य नागरिक आपण यांच्या प्रतिक्रिया आपण घेत आहोत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जोडून राहा सह्याद्री माझा न्यूज व वऱ्हाड माझा न्यूजकरिता सूरज देशमुखसह रवी नवलकार, लेहेगाव.